ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ही कचरा शाहूनगरची लोक आणून जी टाकतात सगळे, इथून आमचं खाली घर आहे, आमची लहान लेकरं बाळ आहे ती काय ती सगळं खाली इथून पत्रा आणि डोंगर बरोबर आहे. सगळी कुत्रे आमच्या घराच्या वरती आणतात, रात्रंदिवस कुत्री नसतात पत्र्यावर आणि सगळी घाण आणून इथं दारूच्या बाटल्या, दंगा मस्ती इथं सगळ्यांची टवाऱ्यांची चाललेली असते. आता ही कचरा बघा, इथून खाली गेला की सगळा घराच्या मागं आमच्या कचरा येतोय, सगळा पत्र्यावर. रात्रभर कुत्री नसतात पत्र्यावर आमच्या.
चांगली चांगली लोक दिसतात ना, ती पण आहे ना गाडीवर अशी घेऊन येते ती आणि असं जाता जाता ढकलतात आणि निघून जातात, असे करतात.
हा गाड्यात आणतात आणि टाकतात. त्याने नगरपालिकेने आपला
ह्या कचऱ्यामुळे का नाही काय करायला लागलेत, कुत्री यायला लागलेत आणि कुत्र्यामुळे बिबट्या इथपर्यंत येतोय.
हा बिबट्या आला आहे माझ्याकडे व्हिडिओ, ते सुद्धा तुम्हाला पाठवते.
ह्या ह्या
बिबट्याचा व्हिडिओ आहे माझ्याजवळ, आता रात्रीच आलेला व्हिडिओ, 7:30 वाजता व्हिडिओ आलेला येऊ बिबट्याचा.
कुत्र्यामुळं
हे नगरपालिकेने काहीतरी दखल घ्यावी, कचरकुंडी टाका. रात्र झोपते ती लोक शाहूनगर मधली 10 वाजेपर्यंत आणि कचऱ्याची गाडी निघून गेली की पोत्यात भरतात आणि आमच्या घराच्या मागं आणून टाकतात.
आमच्या इकडची लोक सगळी गाडीतच कचरा टाकतात, आमच्या इकडे कोण ते येत नाही.
हा आमचा कचऱ्याच्या गाडी जातो.
इकडची मागची साईड सगळी आहे ना ही कचरा टाकून जातात.
हा
चांगली चांगली लोक टाकून जातात.
चांगले लोक मोठे म्हणतात की जातात गो, मग इथं घर आहे का, कोण माणसं राहतात का नाही राहतात ह्याचा काय विचारच नाही त्यांना.
लहान लहान लेकरं आहेत हो, हिनं खरं बिमारी वगैरे होणारच ना खरं हिनं.
हा आमचे सगळी लहान लेकरं आहेत बघा येऊन तुम्ही घरात, आमचे केवढे बारकी बारकी लेकरं आहेत ती सगळी, सगळी घाण आहे, काय बी भरलेलं असतं, डायपर लहान लेकरांचे असतात, ती कुत्री वडात आणतात पत्र्यावर, रात्रभर नाचतात.
हा दवाखान्याचे ह्याचे पण कपडे असतात सगळे. कुत्री.
अक्षरशः दवाखान्यामधला म्हणजे दवाखान्यामधले इंजेक्शन ती वगैरे सगळे इथं आणून टाकतात लोक आणि त्यामुळं मुलांना पण आजारी पडतात. दवाखान्यामधले सगळे इंजेक्शनाचे ह्याचे त्याचे औषध गोळ्याचे बाटल्या सुद्धा सगळं
सगळं सगळं असतंय, सगळं असतंय.
सलाईनच्या बाटल्या, पायपी,
सलाईनच्या बाटल्या सगळे इथं आणून टाकतात.
मास्क सगळं आणून टाकलेले आहेत.
अक्षरशः
आणि ती लहान मुलं रस्त्याने चालता चालता अचानक हातात पण उचलते, त्यामुळे इन्फेक्शन काही पण असं होऊ शकतं, लेकरांना आजारी पडते.
लॉकडाऊन मधला पण व्हिडिओ आहे आपल्याकडे अजून ते. मेलेल्या माणसांच्या गाद्या, चादरी, उश्या सगळ्या इकडे आणून टाकलेले आहेत आपल्या घराकडं.
कपडे.
मागच्या वेळेचा पण व्हिडिओ लॉकडाऊन मध्ये पण आपण केलेला आहे, टाकलेला आहे. ते पत्रकारवाला आता गेला बीच पोरगा, ती मेला अटॅक येऊन सनी, पण त्यांना पण हे असं लॉकडाऊन मध्ये पण आम्ही व्हिडिओ केला. सगळ्या गाद्या मेलेल्या माणसाच्या लॉकडाऊन मध्ये आणून टाकलेल्या आहेत त्या.
नाही. मेन कसं ह्याच्यामुळे ना बिबट्या इथपर्यंत येतोय ना, इथं कुत्री येतात, ह्याच्या वासामुळे ही कुत्री सगळे कचरा खायला येतात, ह्या कुत्र्यांमुळे बिबट्या येतोय, बिबट्या इथपर्यंत येतोय.
हा,
लहानाची मोठी इथंच झाली मी. रस्ता वगैरे सगळा सुधरावला, सगळं ह्यांचं केलं. आमचं कधी चांगलं करणार आहे? सगळे सगळे घाण आणून टाकतात. आमच्या मुलाबाळांना त्रास होतो ह्याचा काय, <clears throat> त्याच्यामुळं सगळ्यांना त्रास आहे. मग हे आमचं कधी सुधरवणार, कधी करणार?
या अगोदर 5-6 वर्षापूर्वी आमची परिस्थिती चांगली होती, पण नगरपालिका आमच्याकडे आता कसलंच लक्ष देत नाहीये.
नगरसेवक नाही त्यामुळे लक्ष देत
नगरसेवक
नगरसेवक नाहीये,
नाहीये.
नाही ते.
त्यामुळं आमच्याकडे नगरपालिका कसलंच लक्ष देत नाहीये.
हा, गटार बांधलंय ते डोंगराच्या साईडला जे बांधलंय ते कशासाठी बांधलंय? डोंगराचं पाणी जाऊन खाली जावं तर ते ना गटुळी ना कचरा ही ह्यानंच भरला नाला तो. आणि ते खरं तर गटार आमच्या साईडला पाहिजे होतं, भिंत इकडं संरक्षणासाठी बांधली पाहिजे होती. एखाद्याने पेदाडानं जर गाडी जर आणली तर आमच्या घरावर येणार. आमची घरं आहेत ती पत्र्याची, ती सुद्धा जातील आमची. हा, साईडला येतं सगळं, घरात पाणी शिरतंय आमच्या.
पावसाचं पाणी आमचं ह्या साईडलाच येतंय, ह्या साईडलाच येतंय, आमच्या घरात पाणी घुसतंय, त्यामुळे गटर आहे ना ह्या साईडला पाहिजे होतं, त्यांनी उलट्या साईडला गटर केलेले, पण गटर ह्या साईडला पाहिजे. इथून अशी त्यांनी जाळी ठोकली पाहिजे, संरक्षण कट्टा बांधला पाहिजे आमच्यासाठी. पण हे सगळं उलट झालंय, त्या साईडला झालंय ना, आणि आमची घरं तशीच राहिल्या. मागच्या साईडला घाण पडायची ती पडती, पाणी यायचं ते पावसाचं येतच, ह्या साईडला कट्टे नाहीयेत आणि संरक्षण भिंत सुद्धा नाहीये.
आमची विनंती आहे काय, आमच्या बाजूने कट्टे हो आहेत, आमच्या हाय आहेत घरं ठीक आहेत, पण आम्हाला हे आमच्या बाजूने संरक्षण होणं हेच आमचं गरजेचं आहे. आम्ही नगरपालिकेला विनंती करतो.
संरक्षण भिंत बांधून द्या, ह्या साईडला
हां, एवढी भिंत
संरक्षण भिंत
संरक्षण भिंत बांधून द्या.
आम्हाला.
आम्हाला बांधून द्या मागच्या साईडनं.
हां, कचरा कुंडी वर ठेवली तरी चालेल. येणारी जाणारी लोक कचरा टाकतात, काय ते घाण होणार नाही. आणि काय असेल ते 2 दिवसांनी नेलं घंटा गाडीने गाड्या तरी चालते.
हे असं आमच्या घराच्या वर टाकणं, खाली येणं, बाटल्या टाकणं, डायपर टाकणं, घाण. माणसं राहतात का जनावरं राहतात इथं? हा, सगळ्या आणून टाकायचं इकडं.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.